आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडीत कृष्णा नदीवर उद्या मंगळवारी रंगणार भव्य बोट शर्यतींचा थरार. संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठानतर्फे भिलवडी येथील ऐतिहासिक कृष्णा नदी घाटावर मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी भव्य बोट शर्यतींचं आयोजन करण्यात आलं आहे. दुपारी 4 वाजता या थरारक शर्यतींना सुरुवात होणार असून यामध्ये अनेक नामवंत बोट चालक स्पर्धक सहभागी होणार आहेत. या शर्यतीसाठी आकर्षक बक्षिसांची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रथम क्रमांकासाठी 15,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 10,000, तृतीय क्रमांकासाठी 7,000 आणि चौथ्या क्रमांकासाठी 5,000 रुपयांचे रोख बक्षीस दिलं जाणार आहे. याशिवाय प्रथम वळणाऱ्या बोटीला महावीर नागरी पतसंस्थेचे चेअरमन ऐनुद्दीन उर्फ चया जमादार यांच्याकडून रोख रक्कम आणि मानाचा फेटा देण्यात येणार आहे. विजेत्यांना भव्य आणि आकर्षक चषकही प्रदान केले जातील. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक संघाला मानधन, स्मृतिचिन्ह आणि चांदीची भेटवस्तू दिली जाणार आहे. स्पर्धेची जय्यत तयारी सुरू असून महिला प्रेक्षकांसाठी कृष्णा घाटावर स्वतंत्र बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. संग्रामदादा प्रेरणा प्रतिष्ठान आणि संयोजक प्रतीक संग्राम पाटील यांनी भिलवडी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांना या स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन.